पाऊस बघा किती लागतो मित्रांनो. कोकणामध्ये पुन्हा एकदा पावसाने जोर धरला आहे. दुपारचे तीन वाजलेत, इकडे खेडला आहे मी आणि पाऊस बघा किती लागतोय, खूप जोरदार.
इकडून आपण आलो, हा दापोलीला जायला रोड आहे आणि इकडे वरती जातो खेडला जायचं आपल्याला इकडे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे आपल्या kokankar Akshay यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, गावाला आहे पंचनदीला आणि आज मी जातोय खेडला. ॲक्च्युली मी अकरावी बारावीला असताना माझं खेडला एक अकाउंट होतं स्टेट बँकचं, त्याला खूप वर्ष झाली, पाच सहा वर्ष जास्तच झाली पकडा. तर ॲक्च्युली ते अकाउंट त्यावेळेस मी काढलं होतं अठरा वर्षाच्या आधी, तर ते मायनरला होतं, तर ते बंद झाले, त्याचं ए टी एम कार्ड पण बंद झाले. तर त्यासाठी मी तिकडे जातोय चालू करण्यासाठी, आपल्या दापोलीमध्ये पण ट्रान्सफर करून घेणार आहे. तर खेड पण फिरणार आहोत आपण. तर आजच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि
तर मित्रांनो चला निघालो आता, हेल्मेट घेतलं आहे सोबत आणि इकडे बघू शकता पासबुक पण आहे आपल्या स्टेट बँकचं. तर बाईक घेऊन जातोय मी. इकडे बघू शकता मागच्या वेळेस पडलो होतो तो, थोडंसं लागलं आहे बाईकला. तर चला निघूया. आपल्यासोबत बाबू आहे, सिद्धी मागच्या ब्लॉगमध्ये होती.
तर मित्रांनो चला निघालो आपण घरातून, आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. तर हा ताराचा काम म्हणजे दुमदुपटा रस्ता आहे, पहिला बेकार होता, आता जरा चांगला डांबरीकरण केलेला आहे.
आता बारावीलाच ना तू?
हो.
कॉमर्स घेतलंस का आर्ट्स?
कॉमर्स.
हां हां. इकडचा रस्ता मस्त आहे, मोकला आहे. हो. आता एक्झाम वगैरे कधी आहे मग?
त्या ऑक्टोबरच्या एंडिंगला.
अच्छा,
दिवाळीच्या आधी एक्झाम झाली.
हा फर्स्ट सेमिस्टर असेल ना?
येणार आहे वाटतं बर्थडेला.
कोण येणार आहे?
येणार आहे वाटतं बर्थडेला.
कोण? हा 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 हा, तुझ्या बड्डेला?
हो.
हा हा. तर मित्रांनो इकडे दापोलीमध्ये आलो आहे. इकडे मागे बघताय तहसील कार्यालय आहे दापोलीचं आपलं. तर थोडंसं काम आहे माझं दापोलीमध्ये, एक रेशन कार्डचं पण आहे आणि उत्पन्नाच्या दाखल्याचं सुद्धा आहे. सोबत सिद्धी आली होती बाबू, तिचं काम आहे दाखल्याचं. तर आपण रेशनिंग कार्डचं विचारून घेऊया तिकडे आतमध्ये जाऊन आणि आपण पुढे जाणार आहोत खेडला जाण्यासाठी.
तर चला मित्रांनो, दापोलीतून निघालो आपण आता. आपल्या रेशनिंग कार्ड आणि उत्पन्नाच्या दाखल्याचं कामसुद्धा झालेलं आहे. संध्याकाळी आपल्याला पाच वाजेपर्यंत उत्पन्नाचा दाखलासुद्धा भेटून जाईल. तर खेडला जायला निघालो, आपल्याला बँकेमध्ये जायचं आहे. आता सकाळचे साडे अकरा वाजले, साडेबारापर्यंत आपण पोहोचू. एक दीडपर्यंत त्यांचा काहीतरी लंच टाईम असतो दुपारचा.
तर हा खेड रोड आहे मित्रांनो. आत्ता जर बघितलात तर चांगल्यापैकी डांबरीकरण आहे आणि पुढे गेला दोन तीन किलोमीटर जरा लांब खड्डे भरपूर आहेत या रोडला खेडला जायला. जर तुम्ही दापोलीतून खेडला जात आहे, कारण का मी कधी ना कधी मामाकडे जातो, कारण का माझं मामाचं गाव खेडला आहे तुळशी म्हणून. तर ब्लॉग बघितला नसेल तर मी तुम्हाला लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन नक्की बघा. तर ताईकडे जाताना पण हाच रोड आहे, ताई भरण्यामध्ये राहते. तर खेडला जायला निघालो आपण. तर मित्रांनो खेडला पोचलो आहे. आता मी तीन बत्ती नाक्यामध्ये आहे. इकडून आपण आलो, हा दापोलीला जायला रोड आहे आणि इकडे वरती जातो खेडला जायचं आपल्याला. इकडे इकडे समोर स्टेट बँक आहे राईट साईडला. तर आता इथे बाईक स्टॉप केली मी, थांबलो इथे जरा थोडा वेळ. आणि मग इथून जवळच आहे आपली स्टेट बँक. इथून राईट गेल्यावरती ले अजून राईट मारायचा आहे. तर मित्रांनो इकडे मी बँकेच्या इकडे आलो आहे स्टेट बँक जवळ. इथे खेडला मार्केट आहे, तिथे आतमध्ये सोनार आळी म्हणून आहे, इथेच आपली स्टेट बँक आहे. तिकडे समोर मंदिर दिसेल तुम्हाला लोकेशन म्हणून. आणि इथे आहे समोर स्टेट बँक, इथे ए टी एम आहे, जोडूनच आहे स्टेट बँक. तर आपण जाऊया आतमध्ये, बघूया काम. तर मित्रांनो बँकेचं काम आपलं झालेलं आहे. बँक आपलं बंद होतं, म्हणजे आपलं अकाउंट बंद होतं आणि चेकबुक पण नव्हता, ए टी एम पण बंद झालं होतं. तर चेकबुक आणि ए टी एमसाठी पण अप्लाय केलं आहे, एक हप्त्यामध्ये येईल. तर वातावरण बघू शकता पूर्ण काळोख झालं आहे, कदाचित पाऊस पडेल. इकडे बघा कसं झालं आहे. आणि तिकडे आपली बाईक लावले. मित्रांनो हे खाली खेडचं मार्केट आहे आणि बँकेमध्ये खूपच गर्दी होती, त्यामुळे खूप उशीर झाला. दोन अडीच तास तर बँकेमध्येच गेले. तर आता भूक लागली मला, जातोय वडापाव खायला. वडापाव खाऊनच पोट भरूया आणि थोड्या थोड्यात निघीन मी पाच दहा मिनिटाने. तर इकडे असं हे मार्केट आहे आणि आतमध्ये बँक आहे. इथे वडापाव खाऊया आपण.
आत्ता बघा कसं शांत झालाय पाऊस. थोड्या वेळापूर्वी खूप जोरात पडला होता, मोठी अशी सर आली होती, पण अजून सुद्धा ढग काढले आहेत, पाऊस पडू शकतो. आपण पटकन घरी निघूया. पाऊस थोडाफार कमी झाला मित्रांनो, कमी झाला आहे तोपर्यंत निघूया आपण घरी. मस्तपैकी वडापाव वगैरे खाल्लाय आणि एकदम मस्त झाला होता वडापाव, चांगला होता, टेस्टी होता. तर निघूया. इथे आपली बाईक आहे, आता डायरेक्ट आपण घरी जाणार आहोत. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा अँड टेक केअर.